नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the winner अकॅडमीमध्ये तुमचे स्वागत आहे. मी निलेश फुले तुमच्यासाठी घेऊन आला आहे पोलीस भरतीचे मॅथ, जे प्रत्येक पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला विचारला जातो. आजचा जो प्रश्न आहे तो आहे सोलापूर शहर 2023 ला हा प्रश्न विचारलेला होता. प्रश्न बघा, 6 पुरुष किंवा 8 मुले एक काम 24 दिवसात पूर्ण करतात. तेच काम 7 पुरुष आणि 12 मुले मिळून किती दिवसात करतील? असा प्रश्न वाचला की एकदम आपल्या डोक्यात जातो. पण बघा, एकदम सोपी सोल्युशन आणि सोपं उत्तर कसं काढायचं हे आज मी तुमच्यासाठी घेऊन आलाय. लक्षात घ्या, काय म्हणतात, सहा पुरुष 8 मुले एक काम किती दिवसात पूर्ण करतात? 24 दिवसात पूर्ण करतात. 24 दिवसात पूर्ण करतात. मांडणी बघा कशी करताय. 6 पुरुष 8 मुले एक काम 24 दिवसात पूर्ण करतात, तर 7 पुरुष आणि 12 मुले ते काम किती दिवसात पूर्ण करतील? तर लक्ष द्या, एकदम कुठेच आपल्याला गडबडायची गरज नाही. 6 पुरुष 8 मुले एक काम 24 दिवसात पूर्ण करतात अशीच मांडणी करायची. त्यानंतर 7 पुरुष 12 माणसे तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? आता बघा, आपण मांडणी केलेली आहे. 6 पुरुष 8 मुले एक काम 24 दिवसात पूर्ण करतात. आता कोट्यात रेस मारायची, म्हणजे मधात रेष मारायची. त्यानंतर या दोघाचा करायचा तिरपा गुणाकार. कसा करायचा बघा, 6 गुणेला 12 अधिक या दोघाचा गुणाकार 7 गुणेला 8. आलं लक्षात? त्यानंतर समोर चला, 6 गुणेला 8 गुणेला 24 भागेला 12 सखम 72 अधिक 7 आठी 56. आणि याचं आपलं जे फायनल आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो, ते फायनल आन्सर निघणार आहे ते म्हणजे 9 दिवस. एवढं सोप्या आणि साध्या पद्धतीने आपल्याला प्रश्नाला सॉल्व्ह करायचा आहे. 6 पुरुष 8 मुले 24 दिवसात पूर्ण करतात, तर 7 पुरुष 12 मुले किती दिवसात पूर्ण करतील? तर अशा प्रकारे ही मांडणी करायची आणि सोप्या रीतीने आपलं गणित सॉल्व्ह करायचं. धन्यवाद. अशाच प्रकारच्या शॉर्ट ट्रिक्स शिकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की भेट द्या. यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.